तर मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक वृत्त समोर आलेलं असून एका कार्यक्रमात व्यासपीठावर अचानक एक सुप्रसिद्ध अभिनेता कोसळलेला आहे व त्यांची मृत्यूशी झुंज सुरू आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तामिळनाडू येथील विल्लुपुरम या ठिकाणी अभिनेता विशाल हे एका सौंदर्य स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पोहोचले असताना त्यांना अचानक शुद्ध हरपली. अभिनेत्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या साऊथ स्टारच्या मॅनेजरने दिलेल्या माहितीनुसार अभिनेत्याची प्रकृती गंभीर असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. काही दिवस डॉक्टरांनी अभिनेते विशाल यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. साऊथ स्टार अभिनेते विशाल हे आजवर अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यांनी एकापेक्षा एक चित्रपटात काम केलेले असून मोठ्या सुपरस्टारसोबत देखील स्क्रीन शेअर केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते विशाल हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.